हे कारली लागलेत. दोडका वगैरे अजून चांगलासा पकडला नाही, काकड्या वगैरे. यावेळेस पाऊस जास्त होता ना, त्यामुळे फुलं वगैरे चांगली पसव आली नाही. पण फुलं आहेत हे मुंबईला आपले पुष्पगुच्छ बनवतात ना, त्याच्यामध्ये ही फुलं असतात. मला नाव आठवत नाही तिचं, काय बोलतात ते. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. तर आमच्या मी गावाला आहे आता, अनंत चतुर्थी आज आहे आणि उद्या मी मुंबईला निघणार आहे. गणपतीसाठी गावाला आलो होतो. तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या आईने घराच्या बाजूला किती काय भाज्या वगैरे लावल्या आहेत, आजूबाजूचा परिसर वगैरे. कारण आता थोडं पा पावसाळी वातावरण ना, तर मग गाव घराच्या आजूबाजूला थोडं हिरवळ असते, बघण्यासारखे असते. म्हणजे हिरवळ वगैरे असतं ना, पूर्ण हिरवळ झाडे वगैरे, भाज्या वगैरे. तर ह्या व्हिडिओमध्ये बघूया आपण. हे बघा झेंडूची फुलं, झेंडू लावलेले होते. हे बघा ही कळी आहे, हे पसवल्यानंतर मग अशी होणार. हे बघा हे कळी आहेत झेंडूच्या झाडांची, हे पसवले चांगले. गणपतीमध्ये होती पण एवढं नव्हतं, आता चांगला त्याला भर आला. गणपतीमध्ये थोडा पाऊस वगैरे होता ना, त्याच्यामुळे एवढे भेटले नाही. हार वगैरे काय विकतच आणावं लागले. आणि थोडे अगोदर लावलेले असते ना, थोडे विकत आणायची काही गरज नसते पडली. आता चांगली पसवतात फुलं. ही बघा ही पण फुलं आहेत. हे मुंबईला आपले पुष्पगुच्छ बनवतात ना, त्याच्यामध्ये ही फुलं असतात. मला नाव आठवत नाही तिचं, काय बोलतात ते. हे बघा अशी फुलं असतात, त्याच्यामध्ये पुष्पगुच्छमध्ये ॲड करतात ही भरगच्च दिसण्यासाठी. पायनॅपलचं झाड आहे, अजून काही पायनॅपल लागलं नाही, पण याच्यामध्ये येतं पायनॅपल सेंटरला. आणि हे झाड दिसतंय ना, हे बघा, हे याचं हे सुरणाचं झाड आहे. याच्या खाली सुरण असतो, हे उकरल्यानंतर याच्याखाली आपल्याला सुरण भेटणार. हे सुरणाचं झाड आहे. आणि कळमी आंबा, हापूस आंबा. आणि हा जो मंडप बनवलेला आहे ना, तर अल्या अलं म्हणजे भाजी वगैरे लागतात याच्यामध्ये. आता याच्यामध्ये काकडी वगैरे आहे, काकडींचं वगैरे, पण ते सध्या तरी हेच लागलेत. काय लागलेत? कारली लागलेत. हे बघा हे कारली लागलेत. दोडका वगैरे अजून चांगलासा पकडला नाही, काकड्या वगैरे. यावेळेस पाऊस जास्त होता ना, त्यामुळे फुलं वगैरे चांगली पसव आली नाही. हे बघा कारली भरपूर लागलेत, पण हे छोटी मोठी कारली लागलेत भरपूर. आणि हे कारंदे, कारंदे लागलेत लवकर. हे बघा हे कारंदे.
कारंदे लागले आहेत. हे बघा, हे झाड दिसतं ना, हे काकडीचं आहे. त्याला फुलं आलेत, पसवलेत आता, पकतील आता थोड्या दिवसामध्ये. गणपतीमध्ये फुलं पण नव्हती, विकत आणावं लागलं ओशाला काकड्या वगैरे, आणि लागतील आता थोड्या दिवसामध्ये. हे आमचं लिंबूचं झाड, मोठं लिंबूचं झाड आहे. आणि हे कढीपत्त्याचं, हे बघा, हे कढीपत्त्याचं आहे. कढीपत्ता भरपूर आहे, कढीपत्त्याचं मोठं मोठंच झाड झालेलं आहे. आणि हे लिंबीचं झाड त्याच्यामध्ये आहे. हे नारळाचं झाड आमचं, नारळ लागायला लागलेत नाही, हे नारळ वगैरे आहेत. ते परत सुरण रुज रुजलेलं आहे. आणि केळी, केळीचं हे बघा, हे केळीचं झाड, केळी लागलेत. हां, हे बघा केळी भरपूर आहेत. आणि खाली अळी आहे तसे भरपूर झाड आहेत अळी वगैरे, म्हणजे काकडी दोडका वगैरे आहे तसे. जास्वंदी, गणपतीमध्ये जास्वंदीने दिली फुलं बऱ्यापैकी. हे आईने लावलेले चिक्कूचं झाड, कलमी चिक्कू आहे, लागेल ती लागलेली होती. आणि ते समोर दिसतं ते नारळ, त्या नारळीला बघा छोटे छोटे हे लागतात. आता याला मोठे नारळ पकडतील, त्याला तुरा आला आहे, मोहर आला आहे, छोटे नारळ आहेत, त्याला मोठे नारळ पकडतील वगैरे. आणि इकडे हापूस आंब्याचे झाड वगैरे, नारळी वगैरे, असं सगळं आमचा आजूबाजूचा परिसर आहे घराचा. हे पेरचं झाड मोठं होतं, तर आईने त्याला कापलं कारण ते घरावर आलं होतं ना. आता ते चांगलं झुप झुपकेदार बनणार आहे पेरचं झाड.